नमस्कार मित्रांनो, मी उमेश सणस. आपण पाहताय sankalp news Marathi. भाजप यावेळी लोकसभेच्या चारशे जागा जिंकणार का? पंतप्रधान NarendraModi यांनी घोषणा केलेली आहे, अब की बार चारसो पार. नुसती घोषणा केलेली नाही, ते स्वतः प्रचाराला उतरलेले आहेत. सगळी इलेक्ट्रॉनिक माध्यमं, सगळी प्रिंट माध्यम माध्यमं भारतीय जनता पक्ष चारशे जागा नक्की जिंकेल अशा प्रकारची वृत्तांकनं करतायत. निवडणुकाचे निकालपूर्व अंदाज व्यक्त केले जात आहेत आणि या निकालाच्या अंदाजामध्ये देखील भारतीय जनता पक्ष चारशे पेक्षा अधिक जागा मिळवू शकेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो दाखवला जातो. ग्राउंडवरची रियालिटी तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे आणि प्रत्येक सामान्य माणसाला या देशातल्या माहिती आहे. मोदी आणि शहा यांनी गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या देशावर राज्य केलं असं म्हणायला हरकत नाही. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस याच्यामध्ये विचारधारेमध्ये तीन गोष्टीचा फरक होता. भारतीय जनता पक्षाचा Ram मंदिराचा मुद्दा होता, भारतीय जनता पक्षाचा समान नागरी कायद्याचा मुद्दा होता आणि भारतीय जनता पक्षाला Kashmir मधलं तीनशे सत्तर कलम जे आहे ते हटवायचं होतं. भारतीय जनता पक्षाचं निम्म्यापेक्षा अधिक काम पूर्ण झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाचा Ram मंदिराचा मुद्दा संपलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा Kashmir मधलं कलम तीनशे सत्तर हटवण्याचा मुद्दा संपलेला आहे. खरं तर समान नागरी कायदा या दहा वर्षात तुम्ही का केला नाहीत? जर तुम्ही प्रखर हिंदुत्वाची भाषा बोलतात, प्रखर हिंदुत्व सांगतात, तर तुम्ही समान नागरी कायदा करण्याकरता का थांबलात? या प्रश्नाचं उत्तर भारतीय जनता पक्षाच्या या वरिष्ठ नेतृत्वानं, शीर्ष नेतृत्वानं सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे आणि भारतातल्या जनतेला दिलं पाहिजे. भारतीय जनता पक्ष चारशे पार करणार का याचा विचार करत असताना भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या मातृसंस्थेचा कार्यकर्ता हा मोदी शहा यांच्या कार्यपद्धतीवर आणि यांनी केलेल्या दोन या कामांवर कमालीचा खुश आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. चौऱ्याऐंशीच्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे केवळ दोन खासदार निवडून आले होते. या दोन खासदारांच्या बळावर पुढची वाटचाल करायची आणि निवडणुकीत लढण्यासारखे फारसे मुद्दे नव्हते असा प्रकार झालेला होता. चौऱ्याऐंशीच्या लोकसभेचा निकाल झाला, अतिशय दारुण पराभव झाला. काय करायचा हा प्रश्न पडला. अटलजींनी काही आठवणी सांगितल्या, त्यातली एक आठवण अशी होती की एवढा मोठा परा पराभव झाल्यानंतर अटलजींनी लालकृष्ण अडवाणींना सोबत घेतलं, राजकारण हा विषय बाजूला ठेवूया, थोडासा निवांत वेळ घालवूया असं म्हणून अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी एक सिनेमा पाहायला कसे गेले याच्या आठवणी त्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत. याच्या आठवणी त्यांनी स्वतः कार्यकर्त्यांना, मित्रांना, पत्रकारांना सांगितलेल्या आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि प्रतिकूल अवस्थेमध्ये लालकृष्ण अडवाणींना भाजपला लोकांसमोर नेण्यासाठी एक मुद्दा सापडला. तो मुद्दा अयोध्येचा होता, अयोध्येतल्या Ram मंदिराचा होता.
अयोध्येतल्या राम मंदिराचा मुद्दा जो आहे तो भारतीय जनता पक्षानं हातात घेतला आणि देशभर जो आहे तो या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाला जनाधार भेटला. उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये सत्ता भेटली, मध्य प्रदेश, राजस्थानसारख्या हिंदी भाषिक राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचा विस्तार वाढला, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा बेस तयार झाला आणि दक्षिणेतल्या राज्यांमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची दखल घेतली जाऊ लागली. तरीसुद्धा Ram mander होणं ही भाजपची दुखरी नस होती. Ram mander होत नव्हतं. राम मंदिराचा मुद्दा घेतला, राम मंदिराच्या मुद्द्यावर भारत सगळा पादाक्रांत करण्याचा प्रकार भारतीय जनता पक्षाकडून केला गेला. भारतभर भारतीय जनता पक्षाला कार्यकर्ते मिळाले, मतदार मिळाले, सत्ता काही राज्यांमध्ये मिळाली, पण Ram mander होत नव्हतं. म्हणजे एकोणीसशे नव्वद नंतरची, एकोणीसशे पंच्याण्णव नंतरची अवस्था अशी होती की भारतीय जनता पक्षाचा एखादा खासदार संसदेमध्ये भाषण करायला उभा राहिला, संसदेमध्ये बोलू लागला आणि तो राम मंदिराच्या मुद्द्यावर बोलायला लागला की तो एकच वाक्य म्हणत असे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारानं लालकृष्ण अडवाणींपासून ते सुषमा स्वराज्यपर्यंतच्या कुठल्याही खासदारानं मंदिर वही बनाएंगे ही घोषणा संसदेत दिली की पाठीमागून समाजवादी पक्षाचे खासदार जोरात ओरडायचे, मंदिर वही बनाएंगे. हे इकडून घोषणा आली की समाजवादी पक्षाचे खासदार म्हणायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, तारीख नहीं बताएंगे. मंदिर वही बनाएंगे ही घोषणा ठीक आहे, पण ते कधी होणार याची तारीख भारतीय जनता पक्ष सांगू शकत नव्हता, याची तारीख त्यांना सांगता येत नव्हती. आणि त्यामुळं सत्ता हस्तगत झाली, सत्ता आली. दोन हजार चार पर्यंत अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान राहिले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार भाजपकडे सत्ता राहिली, आघाडीची सत्ता राहिली, परंतु राम मंदिराचं काय हा प्रश्न होता. राम मंदिराचा प्रश्न हा गेल्या दहा वर्षाच्या भाजपच्या कारकिर्दीमध्ये मोदी आणि शहा यांनी यशस्वीपणानं सोडवलेला आहे. काँग्रेसच्या लोकांनी म्हणू देत की राम मंदिराचा प्रश्न हा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानं सुटला, सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला आणि म्हणून Ram mander झालं, याचं श्रेय भाजपला घेता येणार नाही, याचं श्रेय नरेंद्रजी मोदींना देऊ नका, अमितभाई शहांना देऊ नका असं म्हणणाऱ्यांनी कृपया लक्षात ठेवा की Ram mander झालं त्याच ठिकाणी झालं, याचं सर्वस्वी श्रेय जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं आहे. याचं श्रेय नक्की पंतप्रधान नरेंद्र मोदीचं आहे, याचं श्रेय AmitShah चं आहे. आणि राम मंदिराचं भूमिपूजन असू देत नाही तर राम मंदिराचं उद्घाटनाचा कार्यक्रम असू देत, या दोन्ही कार्यक्रमाला अत्यंत अत्यंत सन्मानपूर्वक हे भारताच्या राष्ट्रपतींना मोदी शहांनी बाजूला ठेवलं, परंतु अत्यंत सन्मानपूर्वक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्वोसर्वा अध्यक्ष मोहनजी भागवत यांना या दोन्ही कार्यक्रमांना बोलवलं होतं.
मोहन भागवत यांची या दोन्ही कार्यक्रमाची बॉडी लँग्वेज बघा, त्यांचा चेहरा बघा, त्यांचं नंतरचं बोलणं बघा, त्यांच्या चेहऱ्यावर एक अतीव समाधान होतं की आपल्या पक्षानं, आपल्या संघटनेनं जो कार्यक्रम हातात घेतला तो कार्यक्रम पूर्णत्वास गेला. Ram mander झालं, तिथंच झालं, मंदिर वही बनाएंगे और तारीख भी बताएंगे ही गोष्ट सिद्ध केली गेली, ही गोष्ट नक्की झाली आणि याचं श्रेय जे आहे ते NarendraModi यांना आहे, याचं श्रेय जे आहे ते अमितभाई शहा यांना आहे. सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला, ठीक आहे, निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे Ram mander जे ते त्याच ठिकाणी झालं. सर्वोच्च न्यायालयाचे त्यावेळी सरन्यायाधीश होते रंजन गोगोई. या रंजन गोगोई महोदयांना नंतर राज्यसभेवर घेण्याचं काम जे आहे ते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलेलं आहे. यापेक्षा अधिक सांगण्याची गरज नाही. तेव्हा Ram mander होणं, त्याच ठिकाणी होणं ही भारतीय जनता पक्षाची, भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि त्यांची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज होती. ही गरज पूर्ण करण्याचं काम NarendraModi यांनी केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रत्येक संघसेवक जो आहे तो नरेंद्र मोदींसाठी पुन्हा अगदी लढवय्या पद्धतीनं काम करणार आहे चारसो पार होण्यासाठी. दुसरा मुद्दा होता Kashmir मधलं तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचं. श्यामाप्रसाद मुखर्जींपासनं, जनसंघापासून आणि तत्पूर्वीपासून म्हणजे श्यामाप्रसाद मुखर्जी हे हिंदू महासभेच्या माध्यमातनं, इतर राजकीय पक्षांच्या माध्यमातनं आणि संघटना नसताना सुद्धा काम करीत असताना Kashmir मधलं तीनशे सत्तर कलम हटवावं यासाठी सातत्यानं बोलत होते, लिहित होते, संसदेत आले तरी आणि संसदेच्या बाहेर असले तरी. Kashmir मधलं तीनशे सत्तर कलम हे काश्मीरी नागरिकांना विशेषाधिकार देणारं होतं. त्यामुळे एकाच देशात दोन विधान, दोन संविधान, दोन निशान नाही चलेगा ही चळवळ जी आहे ती भारतीय जनता पक्षाने आणि जनसंघानं अनेक काळ चालवली, परंतु तीनशे सत्तर कलम जे आहे ते रद्द केलं जाणार नाही. कुणीही तीनशे सत्तर कलम रद्द करू शकत नाही हे फारुख अब्दुल्ला आणि गुलाम नबी आझाद हे अगदी मोठमोठ्या आवाजात म्हणत होते. आणि Kashmir मधून तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही हे भारतीय जनता पक्षाचं म्हणणं होतं. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर Kashmir ची परिस्थिती बदलेल, Kashmir मधलं वातावरण बदलेल, तिथं सौहार्दाचं वातावरण निर्माण होईल, तिथं अखंड भारताचं एक वेगळं चित्र दिसेल आणि Kashmir भारताचा भाग आहे हे सगळ्यांच्या लक्षात येईल असं भारतीय जनता पक्षाला, जनसंघाला, तत्कालीन कार्यकर्त्यांना वाटत होतं. Kashmir मधून तीनशे सत्तर कलम रद्द झालं आणि ते कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचं श्रेय हे सुद्धा अमितभाई शहांना आहे, हे सुद्धा नरेंद्र मोदींना आहे. या दोन गोष्टीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रत्येक कार्यकर्ता आणि भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता चारसो पार प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठी आपल्या जीवाचं रान करणार आहे. प्रश्न एवढाच आहे की त्याला सर्वसामान्य नागरिक आता किती साथ देणार आहे.
म्हणजे पहिल्यापासून अनेक नागरिकांचं असं मत आहे, पहिल्यापासून या देशातल्या समाजवादी विचारवंतांचं असं मत आहे, पहिल्यापासून या देशातल्या काँग्रेसी विचारधारेच्या लोकांचं असं मत आहे की Ram mander बांधून जे आहे ते लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत. अगदी खरी गोष्ट आहे. राम मंदिरामुळं लोकांच्या आयुष्यात फरक पडला नाही, राम मंदिरामुळं लोकांचे प्रश्न सुटले नाहीत, राम मंदिरामुळं सर्वसामान्य माणसाचं आयुष्य बदललं नाही, ही गोष्ट खरी आहे. Ram mander हा भाजपसाठी त्यांच्या अस्मितेचा विषय होता, Ram mander हा भाजपसाठी त्यांच्या अस्मित अस त्यांच्या अस्तित्वाचा विषय होता, Ram mander हा भाजपसाठी त्यांच्या स्वतःच्या कमिटमेंटचा विषय होता. त्या कमिटमेंट आपण पूर्ण करू शकलो नाही तर आपल्या राजकीय अस्तित्वाला अर्थ नाही, इथपर्यंत भारतीय जनता पक्षाची अवस्था होती. मात्र राम मंदिरामुळं त्याचा परिणाम जो आहे तो या देशातल्या सामान्य माणसावर होईल आणि त्यामुळं सामान्य माणूस जो आहे तो भारतीय जनता पक्षाला पुन्हा संधी देईल असा प्रकार दिसत नाही. वाढत्या महागाईचं काय, बेरोजगारीचं काय, साडेतीनशे चारशे रुपयाला असलेला गॅस सिलेंडर जो आहे तो हजारच्या पुढे गेलेला आहे आणि सत्तर रुपयाच्या दरम्यान असलेलं पेट्रोल जे आहे ते एकशे दहाच्या पुढे गेलेलं आहे. याला उत्तर काय देणार? याला जय श्रीरामचे नारे जे आहेत ते थांबवू शकणार नाहीत आणि आम्ही Ram mander बांधलं म्हणून या सगळ्या गोष्टी विसरून जा, याकडे दुर्लक्ष करा असं म्हणून भारतातल्या गरिबातल्या गरीब माणसाची आता थांबण्याची तयारी नाही. महागाईचा बोजा सर्वसामान्य नागरिकावर इतका पडलेला आहे की सर्वसामान्य माणूस महागाईनं मेटाकुटीला आलेला आहे. या सर्वसामान्य नागरिकाला कलम तीनशे सत्तर रद्द केलं म्हणून भाजपला मतं द्या, Ram mander बांधलं म्हणून भाजपला मतं द्या, ही गोष्ट पटण्यासारखी नाही आहे, ही गोष्ट पटत नाही. म्हणजे मुंबईच्या भारत जोडो यात्रेचा समारोप करीत असताना राहुल गांधींनी जाहीर सभेत सांगितलं, जर ई व्ही एम वापरलं नाही आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या तर भाजपला दोनशेच्या पुढे जागा मिळणं सुद्धा खूप कठीण आहे, खूप अवघड आहे. जर भारतीय जनता पक्षाला खरोखरच खात्री आहे, जर नरेंद्रजी मोदी यांना स्वतःच्या कामाबद्दलचा विश्वास आहे, तर अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष काय म्हटला असता? अशा परिस्थितीत माननीय पंतप्रधान काय म्हटले असते की मला खात्री आहे की मी निवडून येणार आहे, मला खात्री आहे की आम्ही चारशे पार करणार आहे. विरोधकांची फार इच्छा आहे, त्यांच्या मनात कुठलं वैषम्य राहू नये, दुःख राहू नये, चला बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊया आणि एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन सुद्धा आम्ही यांचा पराभव करून दाखवतो असं म्हणायला काहीच हरकत नव्हती. जो भारतीय जनता पक्ष काँग्रेसची सत्ता असताना ई व्ही एमला सातत्यानं विरोध करत होता, ई व्ही एमवर निवडणुका नको असं म्हणत होता, तो भारतीय जनता पक्ष विशेषतः त्या पक्षाचे कार्यकर्ते समाज माध्यमांवर ई व्ही एमवर निवडणूक नको असं म्हटल्यानंतर इतरांना ई व्ही एमवर निवडणूक नको असं म्हणणाऱ्यांना ज्या पद्धतीनं ट्रोल करतात तो ट्रोल करण्याचा प्रकार बघितला तर ई व्ही एम हा भारतीय जनता पक्षाचा प्राण आहे, ई व्ही एम हा पोपट आहे की ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीच्या यशाचा प्राण आहे असं विरोधकांना जे वाटतं आहे त्या तथ्य आहे असं वाटतं.
परंतु आजूबाजूची परिस्थिती जर बघितली तर चारशे पार जागा होणं जे आहे ते फार अवघड आहे. दरवर्षी दोन कोटी लोकांना मी नोकऱ्या देईन आणि पाच वर्षामध्ये दहा कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या जातील असं पंतप्रधान NarendraModi यांनी सांगितलेलं होतं. जास्तीत जास्त सात लोकांना गेल्या पाच सात लाख लोकांना गेल्या पाच वर्षात नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत असं आकडेवारी जी आहे ती सांगते आहे. म्हणजे दहा कोटी लोकांना नोकऱ्या देण्याची भाषा केल्यानंतर जर फक्त सात लाख नोकऱ्या मिळाल्या असतील तर कधी नव्हे एवढी प्रचंड बेरोजगारी भारतात आहे. या बेरोजगारांना तुम्ही काय उत्तर देणार आहे? प्रत्येक वेळी भारतातला बेरोजगार जो आहे ते जय श्रीराम म्हणून तुमचं कौतुक करणार नाही किंवा Kashmir मध्ये शांततेचं वातावरण निर्माण झालं असं म्हणून तुमच्याबद्दल आदर बाळगणार नाही. मुळात घटनेचं तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर Kashmir मध्ये बदल काय झाले? Kashmir मधल्या हत्या थांबल्या का? Kashmir मध्ये सौहार्दाचं वातावरण निर्माण झालं का? Kashmir जे ते जनमानसामध्ये राहण्यासाठी सुरक्षित आहे असं लोकांना वाटतंय का? याही प्रश्नांची उत्तरं शोधायला हवीत. भारतीय जनता पक्ष एका गोष्टीच्या बाबतीत काँग्रेसवर कडाडून टीका करत होता आणि भारतीय जनता पक्षाचा त्याबाबत काँग्रेसवर मोठा राग होता की एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन युद्धामध्ये पंडित नेहरूंना पराभव पत्करावा लागला, पंडितजींना माघार घ्यावी लागली, भारताचा काही भूभाग चीननं घेतला. ह्याचं वैषम्य भारतीय जनता पक्षाला जनसंघाच्या त्यावेळच्या लोकांपासून अटलजींपासून ते अडवाणीजींपर्यंत प्रत्येकाला वाटत होतं. ज्यावेळी चीनशी आपला सामना होईल त्यावेळी चीनला आपण डोळे लाल करून दाखवू आणि चीनला त्यांची जागा दाखवू, अशी राणा भीमदेवी थाटामध्ये भाषणं जी आहेत ती ही भाजपाई मंडळी करत होती. गेल्या दहा वर्षात चीनशी सामना करण्याची संधी NarendraModi आणि AmitShah यांना मिळाली, राजनाथ सिंह यांना मिळाली. काय केलं चीनशी सामना करत असताना? लद्दाखमधला भारतीय जनता पक्षाचाच त्यांचा खासदार सांगतो आहे की चीननं आमचा काही भूभाग घेतलेला आहे, चीन आमच्या काही भूभागा भूभागामध्ये आलेला आहे. आंतरराष्ट्रीय सीमारेषा तज्ज्ञ असं सांगतायत की चीननं भारतावर, भारतीय भूभागावर कब्जा करण्याचा प्रयत्न आणि प्रकार केलेला आहे. आणि आपले पंतप्रधान सांगतायत की ना कोई अंदर आया है ना कोई बाहर गया है. यातली सत्यता काय आहे आणि असत्यता काय आहे हे आपण बाजूला ठेवूया, पण चीनच्या प्रश्नावर जे कणखर धोरण भारतीय जनता पक्षानं घ्यायला पाहिजे होतं, जे कणखर धोरण पक्षापेक्षा पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे होतं, संधी मिळाल्यानंतर चीनला डोळे लाल करून दाखवायला पाहिजे होते, ते डोळे आपण लाल करून दाखवले का? नेपाळमध्ये भारताचं वर्चस्व होतं, श्रीलंकेमध्ये भारताचं वर्चस्व होतं, भूतानसारख्या देशामध्ये भारताचं वर्चस्व होतं. या छोट्या छोट्या देशांवर भारताचं असलेलं वर्चस्व राहिलं का? या देशांना चीननं गेल्या दहा वर्षात किती कर्ज दिली? भारताचे मित्रराष्ट्र ही राष्ट्र देश पुढच्या काळात राहतील का? या प्रश्नांची उत्तरं सुद्धा लोक भारतीय जनता पक्षाला आणि विशेषतः सत्तेवर असणाऱ्या मोदी सरकारला मागणार आहे. लोकांना शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, लोकांना महागाई महत्त्वाची आहे, लोकांना नोकऱ्या महत्त्वाच्या आहेत, लोकांना शांतता महत्त्वाची आहे. या सगळ्या गोष्टींसाठी भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान NarendraModi आणि त्यांचे कार्यकर्ते काय करणार आहेत याची उत्तरं त्यांना द्यावी लागतील. अबकी बार चारसो पार म्हणून लोक सत्ता देणार नाहीत. मला तिसऱ्या वेळी सत्ता दिली तर मी शंभर दिवसात कधी पूर्वी केलं नव्हतं असं काम करून दाखवेन, असलं भावनिक भाषण जे आहे ते लोकांना आता भिडणार नाही. कारण तुम्हाला सत्ता दिल्यानंतर जर शंभर दिवसात तुम्ही जे काम करणार होता ते गेल्या दहा वर्षात का केलं नाहीत हा प्रश्न लोक विचारतायत आणि या प्रश्नाचं समर्पक उत्तर जे आहे ते माणसांना दिलं पाहिजे. प्रत्येक भारतीय माणसाच्या मनामध्ये भ्रष्टाचाराबद्दल मोठा राग आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये एका कवीची कविता होती की एक ए हिंदुस्तान है भाई, काम करो हिम्मत से. ऐकण्यासारखी कविता आहे. सत्त स्वातंत्र्यपूर्व कालखंडामधली ही कविता आहे की ए हिंदुस्तान है भाई, काम करो हिम्मत से, जो होता नहीं किस्मत से होता है रिश्वत से. स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये याचं प्रमाण जास्तच वाढलेलं होतं. भ्रष्टाचार अगदी चरणसीमेवर गेलेला होता, भ्रष्टाचारानं कळस गाठलेला होता. अशा भ्रष्टाचारी काँग्रेस विरुद्ध आम्ही संघर्ष केला आणि सत्तेत आलो, ही भारतीय जनता पक्षाची भाषा होती. ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचं म्हणणं होतं. कोई भ्रष्टाचारी मेरा ताप सहन नहीं कर सकता, हे जाहीर सभांमधून पंतप्रधान NarendraModi सांगत होते. जर अशी परिस्थिती होती तर तुम्ही कुठल्या भ्रष्टाचाऱ्यांना जेलमध्ये टाकलं? कोणी भ्रष्टाचारी तुम्हाला सापडले का? सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा करणाऱ्या अजित पवारांना तुम्ही तुमच्या पक्षात का घेतलं? ज्या ज्या लोकांना ईडीच्या नोटिसा दिलेल्या होत्या त्या महाराष्ट्राच्या आजच्या मुख्यमंत्र्यांपासून अनेकांना भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन वॉशिंग मशीनमध्ये घेऊन त्यांना स्वच्छ करण्याचं काम तुम्ही का केलं? ते स्वच्छ झालेले आहेत अशी क्लीन चिटची प्रमाणपत्र तुम्हीच का देतात? या प्रश्नांची उत्तरं आता भारतातल्या तरुण पिढीला पाहिजेत. या प्रश्नांची उत्तरं चारसो पार का करा हे सांगण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना, अमितभाई शहांना आणि मंत्रिमंडळातल्या इतर सदस्यांना द्यावी लागते. राम मंदिराचं उद्घाटन करीत असताना Ram mander झाल्यानंतर या देशाचे सगळे प्रश्न सुटतील अशा पद्धतीनं जे वातावरण तयार केलं गेलेलं होतं ते वातावरण आता दूर झालेलं आहे. एक समोरचं वास्तव जे आहे ते सर्वसामान्य माणसांसमोर आलेलं आहे. भारताच्या राष्ट्रपती असलेल्या द्रौपदी मुर्मू या महामहिम राष्ट्रपतींची प्रतिष्ठा आणि त्यांचा गौरव जो आहे तो सांभाळला जातो आहे किंवा नाही हे बघणं सुद्धा गरजेचं झालेलं आहे. सर्वोच्च पदावरील सर्वोच्च व्यक्तीचा सन्मान केला जाणं आवश्यक आहे आणि तो पुरेसा केला जात नाही असं अनेक लोकांचं मत आहे. गोदी मीडिया हातात घेतल्यानंतर आणि गोदी मीडियाला सोबत घेतल्यानंतर आपण चारसो पार जाऊ शकू अशी भारतीय जनता पक्षाची समजूत असेल तर भारतीय जनता पक्षानं आणि पंतप्रधानांनी सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन सर्वसामान्य माणसाचा आक्रोश ऐकण्याची आवश्यकता आहे. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य अत्यंत दुःखद बनलेलं आहे. ऐंशी कोटीपेक्षा अधिक लोक दारिद्र्य रेषेखालती गेलेले आहेत.
शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, कामगारांच्या समस्या वेगळ्या आहेत, युवकांच्या समस्या वेगळ्या आहेत. या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी समान नागरी कायदा राहिलेला तो केला की तुमच्या सगळ्या समस्या सुटतील. Ram mander झालेलं आहे, रामललांचं दर्शन घ्या आणि तुमच्या सगळ्या समस्या सुटतील असं सांगून उपयोग नाही. त्याच्यासाठी एखादा सक्षम कार्यक्रम जो आहे तो आदरणीय पद प्रधानमंत्र्यांकडे आहे का? या लोकांना तुम्ही कसं समजावणार आहात की आम्हाला पहिल्या दहा वर्षात सत्ता दिल्यानंतर आम्ही भ्रष्टाचार दूर करू शकलो नाही, सगळे भ्रष्टाचारी आम्ही आमच्या पक्षात घेतलेले आहेत, आता पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत? सर्वसामान्य नागरिकांचं, युवकांचं, बेरोजगारांचं, कामगारांचं, स्त्रियांचं जीवनमान उंचवण्यासाठी आमच्याकडून काय प्रयत्न होतील हे अधिक प्रकर्षानं सांगण्याची आवश्यकता आहे. आम्ही इतरांपेक्षा वेगळे आहोत, आमचा पक्ष पार्टी विथ डिफरन्स आहे, अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते स्वतःच्या पक्षाची मांडणी नेहमी करायची. तुम्ही जर पार्टी विथ डिफरन्स आहात तर तो डिफरन्स तुमच्या वागण्यामध्ये दिसतो आहे का? ती नैतिकता तुमच्या वागण्यात दिसते आहे का? काँग्रेसच्या एखाद्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर तो त्या आरोपाची चौकशी होईपर्यंत राजीनामा देत होता आणि त्याच्या आरोपाची चौकशीही होत होती. अशा प्रकारची चौकशी आता कोणाची होती आहे का? इलेक्ट्रोल बॉन्ड का केले गेले? अदानी साहेब आणि अंबानी साहेब यांना खरोखरच मदत केली जाते आहे का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं भारतीय जनतेला जे आहेत ते समर्पकपणानं द्यावी लागतील. पुढच्या पाच वर्षात बेरोजगारी किती हटवणार? पुढच्या पाच वर्षात महागाई कशी कमी करणार? पुढच्या पाच वर्षात खरोखरच डॉलर जो आहे तो रुपयाच्या तुलनेनं जे आहे ते अधिक स्वस्त होणार की महाग होणार, याच्याबद्दल तर तुमचं धोरण काय असणार आहे, ह्या गोष्टी सांगाव्या लागतील. सरकारी कंपन्या का विकल्या? विकलेल्या सरकारी कंपन्यातनं आलेल्या आलेला पैसा जो आहे तो उद्योगपतींची कर्ज माफ करण्यासाठीच घालवला का? आलेल्या पैशातून शेतकऱ्यांची कर्ज का माफ केली नाहीत? सर्वसामान्य माणसांना काय केलं गेलं, सर्वसामान्य माणसाला काय दिलं गेलं, या प्रत्येक गोष्टीचा हिशोब जो आहे तो द्यावा लागेल. तो हिशोब जर भारतीय जनतेला पटला, तो हिशोब भारतीय जनतेच्या मनामध्ये जर तुम्ही ठसवू शकलात तर तुम्ही चारसो पार होऊ शकाल, अन्यथा चारसो पार होणं हे तुमचं स्वप्न आहे. माध्यमांच्या माध्यमातून हे स्वप्न तुम्ही लोकांसमोर मांडलं तरी आजच्या मितीला ते खूप अवघड आहे. सर्वसामान्य भारतीय नागरिक आणि सामान्य माणूस हा महागाईच्या ओझ्याखाली वाकलेला आहे. बेरोजगारीमुळं कुटुंब पिचलेली आहेत, महिन्याचा खर्च एकेका कुटुंबाला भागवणं अवघड झालेलं आहे आणि जगणं अतिशय महाग झालेलं आहे. अशा प्रतिकूल परिस्थिती आणि मध्ये आणि प्रतिकूल वातावरणामध्ये कशाच्या जोरावर चारसो पार आम्ही जाऊ हे पंतप्रधान NarendraModi मोदी आणि त्यांचे सहकारी म्हणतायत, हे कळायला वाव नाही. विरोधकांनी कधी नव्हे ती एकजूट केलेली आहे. काँग्रेसनं पाचशे रुपयात सिलेंडर देण्यापासून अनेक गोष्टी केलेल्या आहेत. या व्यवस्थेमध्ये बदल करण्याची भाषा राहुल गांधी बोलतायत. या सगळ्याला पंतप्रधान कशा पद्धतीनं उत्तर देतील आणि कशा पद्धतीनं सामोरे जातील हे बघणं मोठं मनोरंजक आहे.
तरीसुद्धा अबकी बार चारसो पार हे दिवास्वप्न राहण्याची शक्यता आहे, कारण भारतीय जनता पक्षाच्या स्वप्नांवर आणि ध्येय धोरणावर सामान्य माणसाला विश्वास ठेवणं फार अवघड जात आहे. पंतप्रधान जसं बोलतात त्याच्या उलट वागतात अशी भारतीय जनतेची समजूत होऊ लागलेली आहे. ती समजूत दूर करण्यासाठी एखादं मोठं कॅम्पेन चालवता येईल का? मोदी की गॅरंटी ही नवी गॅरंटी खरोखरच गॅरंटी होऊ शकते का? बृजभूषण सिंग यांच्यावर महिलांवरच्या अत्याचाराचे आरोप होते, महिला पैलवानांनी केले, किमान त्याची चौकशी का केली गेली नाही? किमान त्यांना त्या पदावरून पदच्युत का केलं गेलं? यासारखे असंख्य प्रश्न ग्रासरूटवर, जमिनीवर उभ्या राहणाऱ्या लोकांकडून विचारले जाणार आहेत. त्या प्रश्नांची समर्पक उत्तरं देणं हे भारतीय जनता पक्षाला करावं लागेल, माननीय पंतप्रधानांना करावं लागेल. केवळ भावनिक आवाहन करून आणि माझी गॅरंटी आहे, बाकी कशाचा विचार करू नका, मी गरिबांचा विचार करणार आहे आणि काँग्रेसनं गरिबांचा विचार केला नाही असलं सांगून लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. लोकांना आता काहीतरी डेमो पाहिजे, लोकांना आता प्रत्यक्षात काहीतरी पदरात पडलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. प्रक्षुब्ध झालेला जनसमुदाय चारी बाजूनं दिसतो आहे, चारी बाजूनं वणवा लागल्यासारखी सामान्य माणसाची अवस्था झालेली आहे. अशा अवस्थेत चारसो पार होण्याचं स्वप्न भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सत्यात यावं असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते अत्यंत कठीण आहे. प्रत्यक्षात ही गोष्ट अतिशय अवघड आहे. कदाचित चारसो पार असं आपण म्हटल्यानंतर तरी आपण तीनशेपर्यंत जाऊ शकू का असा विचार भारतीय जनता पक्ष करीत असावा, त्यांचं शीर्ष नेतृत्व करीत असावं. पण तीनशे पार होणं जाऊ देत, दोनशेच्या दरम्यान जाणं हे आजच्या घडीला भारतीय जनता पक्षासाठी अवघड गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवारांनी निवडणुकीमध्ये त्यांची तिकीटं जाहीर केल्यानंतर माघार घेतलेली आहे. या सगळ्या गोष्टी हेच सांगतात की चारसो पार होणं अतिशय अवघड आहे. तरीसुद्धा प्रचाराचा धुरळा उडेल, तरीसुद्धा मोठ्या प्रचार यंत्रणा राबवल्या जातील, पेड इलेक्ट्रॉनिक्स माध्यमं आणि गोडी गोदी मीडिया भरभरून प्रयत्न करेल. ज्यांना NarendraModi आणि AmitShah सत्तेवरून गेले तर आपला तोटा होईल असं वाटतंय, असे उद्योजक प्रचंड खर्च करतील, प्रचंड कॅम्पेन चालवतील. या सगळ्याचा काही वेगळा परिणाम होईल किंवा नाही हे बघणं मनोरंजक आहे. पण आजच्या घडीला चारसो पार हे दिवास्वप्न आहे हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.